हॅलो, नमस्कार. मी Priyanka, Priyanka's किचन या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मी इथे पुलाव बनवत आहे. त्यामध्ये मी वाटाणा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, बटाटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवा असलेल्या आणखी भाज्या तुम्ही घालू शकता. तर आता इथे फोडणी देण्यासाठी मी इथे मोहरीचं तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे आधी परतून घेणार आहे. शेंगदाणे परतले की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून फोडणी देऊन द्यायची आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण सगळ्या आपल्या भाज्या टाकून घेऊया आणि त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे.
नको हा बाबू.
त्या व्यवस्थित परतल्या की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला हवं तसं तिखट जास्त कमी असं करू शकता. इथे मी 2 तमालपत्र टाकून घेतलेले आहेत. हे मी फोडणी देतानाच टाकायला हवे होते, मी विसरली, त्याच्यानंतर मी हे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये धुतलेले तांदूळ घालून घेत आहे. हे देखील व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हे सर्व परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी हे गरम घालायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि कुकरचं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे.
याच्या आपल्याला फुल गॅसवर 3 शिट्ट्या आणि कमी गॅसवर 1 शिट्टी घेऊन घ्यायची आहे. माझा स्टीलचा कुकर आहे, त्यामुळे माझे या शिट्ट्यांचं प्रमाण आहे, तर तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या घेऊ शकता. तर पहा, इथे आपला पुलाव रेडी आहे. तर या सर्वजण खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.